काय म्हणत नाश्ता झालं का अग झालं तुमचं सकाळ सकाळ सुरू इथं आम्हालाच खायला भेटलं नाही अजून शेजारीचे पादरचे लोक बघा तुमच्यापेक्षा जास्त वेळ असून सुद्धा कामाते करायला लागले तिथल्या गोट्यातलं पडलंय तसंच अगं मस्त आहे तुझ पण अगं तुला माहितीये ना मला गोळ्या चालू आहेत बीपीचा आहे आपलं नाश्ता दे म्हणजे लवकर गोळ्या खाता येत जाईल मला आता सकाळ सकाळ मी तुमचं बघू का माझ बघू अगं तुमचं काय करते नाश्ता तर सगळ्यांनाच करतो ना आपण पहिला ते उठा ते गोट्यातलं बघा मी तोपर्यंत तो स्वयंपाक बनवते उद्या ते नाश्त्याला अगं करायच्या वेळेस मस्त कामं केलेत आम्ही बी त्याच्याशिवाय एवढं झालंय का एवढं कष्ट केलं पोराला शिकवलं नोकरीला लावलं त्यामुळे काय मला सांगू नका पहिलं जाऊन पहिलं ते गोट्यातलं बघा आणि मगच भेटणार मी जाते अगं पण चक्कर बिर आली पडलो मी तुम्हाला धाड नाही भरली सांगायला लागले असं तसं बर बाई तुझी इच्छा आहे ना करतो काम ते बघा करतो गोठ्यातलं काम तेवढं झालं तरी मला गोळ्या खाऊ दे तारसवायला लागले का जाते मी बनवते स्वयंपाक बनवते खोक टेपचं काही काय चाललंय खोकून ह काय नाही काम चालू आहेत आपली भया काम चालू आहे काय काम करता आता काय गुरांचं शेणकूर बघायचा खायला टाकायचं कुट्टी करायची एवढं नाही काम करायचं टेम्परवारी करायचं मी आता चालू येडा देऊन लिंब काढायच्या बकेट नाही नेले काय नाही म्हणून मी म्हणलं ती म्हणली आणून ताव म्हणलं तुमचे एखादी बकेट बिकेट बाजली बिजली लिंब काढायच्या तिला कॅरेट देऊ का कॅरेट सारा चट काढेन त्याच्यात मग तिला नाही राहिलं मग मी तरी काय करू हि गी हिच्यात काय काड़ काढायचं तुला आणि माघारी आणून दे नाहीत सून परत मला बोलत काय तुम्हाला काय सांगायचं आता तुम्ही कशाच जेवण कशाच काय मरण मातीची दुखणी पुजल्याच बोखंडी आणि त्यात ही काम करायची असली सरवायला तसंच असतं काय बी माणसाचं दुखत पण एवढं कष्ट काय करायची गरज आहे तुम्हाला लोक नोकरीला आहे एखादा गडी गुड ठेवू बाबा म्हणायचं मला होत नाही करायच्या टायमाला किती कष्ट केलंय तुम्ही मरण्याच हमी दुमिने कष्ट केले ना आता कुशाल बसायचं दिवस तुम्ही अजून रकडता काही रखडायची गरज आहे एवढी लेखा सुना म्हणायचं गडी ठेव आता मला होत नाही अजून तुमच्या पोटाला खायला नाही दिलं म्हणजे कष्ट करायचं काय अगं मग पोराला म्हणलं होतं गडी ठेवू पोरग झालं तयार पण सुन सूनदी वळबाडबाड करते बघ मग ती गडी काय करायचं आहे चार कामं तरी आहेत एवढ्या गोरांचं होई नका मग आता काय करायचं हाताच्या सुनास तशाच अश्या ताज्या वड्याच्या कष्ट घ्यायचं पोराला सांगितलं तर पोरं तिच्या पुढे बोलत नाही काय काय करावं आपलं झाकली आकाची म्हणायचं ग बसायचं गबासायच हाताच्या आफाट आहेत ते पोरं तवा मांजर भात्या बायकोच बैल वत्या त्यांच्या हाताखाली करते मोरोमोर पहिलं नाही राहिलं पहिलं बायकांनी काम करायचं नवऱ्याच्या मोरोमोर द्यायचं आणि आता ती देत्या लय केलं बघ पोरांसाठी पण काय करणार पोरांचं पोर माथार परत बाप अरडू नका एवढं नाही शांतरा तुमच्या <laughs> जेवाला जापा खा मस्त सगळ्यांनीच केले तुम्ही रडू नका शिस्त फक्त पोटाला जापा तुम्ही तिला म्हणायचं जरी ना ताज नसलं झालं शिवपाकासा दिवायचं उरलेलं कापण्या कारण काय ना वाढ बाय म्हणायचं पोटाला गाजभर खायचं एवढं का ले, ले, ले। ना पण खात जा तांबर पाणी पितो कोरभर वाकर खाऊ जास्त नाही टेन्शन घ्यायचं लय नाका अवघाड मानित जाऊ इकडे इकडे काय झालं सुनबाई तुम्ही कुणाला विचारून ते कॅरेट दिले त्यांना आणि आगर... त्या बाईला कसं इथं बसून ठेवलं घरात नुसत्या काळ्या टाकती असं नाही बोलावा जुनं माणूस आहे आपलं शेजारी वळख ये ती दोन शब्द बोलती आणि त्यांना मदत लागली तर करायला नको बसल्यात तिथे ते स्वतः बोलत अजून जनावरांचं ना, पाणी नाही काढलं त्या जनावरांना खायला कोण टाकायचं जायचं तिथं कुठे आणायची करायची नाही जमत तुम्हाला झाली कुट्टी करून टाकतो खायला पण हे बघ सुन बाई माझं निदान एक काम तरी ऐक आका कपडेले फाटलेत माझी फाटकी का असा ना पण निदान हे बघ शिवून तरी दे मला तेवढी अजून काय आणि माझे कपडेला धुवून बे टाक तुमचं सगळं करते पण तुम्ही काहीच करू नका आता कपडे कसं माझं मी धुणार गुयला काय नाही लोक नावं ठेवा त्यांना आजूबाजूची आपली त्यामुळे ना माझे तेवढे कपड्याचं बघ सगळं बघते मी पण तुम्ही पहिला ते काम आवरा जेवढं जेवढं झालं पाहिजे चालते आणि मला आहे ना एक शंभर एक रुपये दे पोराला सांगितलं होतं त्यांनी काही ठेवलं नाही तू तरी दे दाढी देडी किती वाढली देते दाढी करून येतो मी तेवढी सगळं करतो आम्ही फक्त आमचं काय ऐकू नका तुम्ही अगं ऐकू नका म्हणजे करतोय ना काम बाई हो आता मला काय तराता काम होणार आहे का धामाधामानी करतो मी तेवढ वो देते मी सगळं सगळं देते ते काम लवकर <laughs> आ, आले तू फान किती जिद्दना सोडली बायको केली दुसरी तारणा झाला गडी बघ आपण लग्न करून आलोय तेव्हा माझी पोर कुत्र्यावानी ह्याव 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 करीत येत्या थे आणि सुनतय ना ती निवळ घ्यान मुडी कुत्र्यावानी उडन पण तिला हाड मानायचं अजिबात माग सरायचं नाही आता आपण बी त्यांना दाखवून द्यायचं हम डंगरे खडे तो सुनाली अकराशे बडे हा विंद माझी पारपटी आहे माझं बांगलाय माझं वावर त्यांनी काय मला हाडे हाड्या करायची कारण आहे आता तिच्या बोकांडी बसायलाच सासू आणली बघ चल बस माग आणि गाणी बिनी झालं खांद्या हात ठेवून चल हा त्याला काय लाजायचंय अजून काय माथर झालोय काय आपण आणि तिथं दरवाज्यात गेल्यावर आहे नाव घ्यायचं चांगलं माझं बरं का आणि तुझं नाव काय ग मंगल अ <laughs> <laughs> मँगो मंगू मँगो दिसा या चिकना जरी नाकात त्या डोळ्यात हेकना माझा मँगो दिसा या देकना जरी ना का नाही गे जरा समजून घे गाडी जुनी झाली आता आपली हा झटका आणणार माझा मंगू गे <laughs> <मादा मैंगु> <laughs> हा उतर जंगल काय ना म्हणली मंगल माझ्या रे <laughs> या आपलं घर हा लवकर या कर कर्ज काढून आपल्याला चार चाकी घेऊन टाकू एक चाल आ, मंगूर मंग या चिकणा कस काय वाटलं घर आपलं चांगलं की का नाही हा विंदास राहायचं इथं ही बाज ह्याच्यावर बसून मिसरी लावायची उद्या चांगली काच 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 काय एक गाडग का करायचं त्यात तू बी थुकायचं आणि मी बी थुकणार कसला कालवा चाललाय कालवाय काय ना अटक लावलंय नवीन भक्ती काय रागानी दुसरी बायको केली सासरेनी हा मस्त केलं आवडली ना के केल। तुला मला वाटलंच होत तुला आवडणार पाया बिया पड चल पाया पडेल माई चप्पाल तुला तर कळत नाही का वय बघितलं का अगं ना? ना पण आता काय माहितीये का तुला मला नाश्ता करून देता येईना जेवण देता येईना माझे कपडे धुता येईना म्हणलं म्हातारपणात आपली काळजी आपणच केली पाहिजे म्हणून दुसरी बायको करून टाकली आलं कसं तिथनं डायरेक्ट तिथं कसं गेले गोठेतलं काम सोडून त्याला काय लागतंय आता आम्ही कमावली म्हणल्यावर रा मला येत नाही का ती खालची मक होती का विकून टाकली फुकून टाकली दहा हजाराला त्याच्यात मस्तपैकी लग्न उडकून आलोय आम्ही याचा येतो हॉटेल मध्ये ज्या हो आमच्या डोक्याला ताप करून ठेवलं आता एवढा मोठा आणि ते तुमचा आग... लेक तुमच्या गारण सांगते बरोबर त्यांना लेक आले होते डीजे च लावायचं आहे आणि फटाकेची माळ लावायची लावता आग... बरोबर लावतोय कुठे कुठे नवरागड तुला अर या बघा तुमच्या बापांनी काय करून ठेवले माझ्या डोक्याला ताप ठोकल्या हा काय काय म्हणजे लग्न करून टाकले आम्ही डायरेक्ट असं कसं लग्न करत असं कसं म्हणजे आता तुम्ही आई बाप सांभाळा ना, ना, ना तुम्ही सोडून दिली आबरू मग आम्ही कशाला घाबरू आम्ही भी करून टाकलं लग्न कोणत्या बाईला कसं काय काय म्हणणार कोण काय नातं झालं आमचं नेमकं काय नातं झालं म्हणजे आई आहे तुझी तुझी सासू आहे बाई माझी तर तयार नाही ना तुमची झाली असं तयारी तुमची सेटिंग लावली तुम्ही तयारी काय तुझं लग्न करायचंय का माझं लग्न करायचंय बघा म्हातारपणी कसं सुचलाय लागले हे पटतंय का तुम्हाला आणि म्हणते माझं पोर गाल्यावर डीजे लाव डीजे या गावात असलं जमणार नाही मला गावात चार माणसं ओळखी ऑफिस मध्ये बापानी लग्न केलं तुम्ही असे रस्त्याने असं झालेत का हा मग त्याला काय अरे जवानी का आलम तो कष्ट करणे मी निकल जात आहे प्यार का असली माझा तो बुढापे मी आता आहे शायरी पण करायला लागले तुमचं बापाचा नाही नाही रंगच बदलले डायरेक्ट या ही तुमचं तुमची तुम तुम सोय लावा तिकडे ना तसले आम्हाला नाही आम्ही नाही का जमणार नाही सोय तुझी तू, तू लावून दे वावर ना वावर, वावर वाटणी करून टाक चल काय वाट कशी वाटणी करायची लेकर लेकरची आई काही एखाद्या नाही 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 तुम्ही हो ते घर पण माझ्या नावावर करून दिलं तेच घर का हा हेच ते बरोबर घरीच नाव केलं बघा तुम्हाला राहायचं असं घरात तर ते धुन भांडी करतो आणि डेंगळ्या उद्यापासून तू वावरात कामाला जायचं धक्का कोणाला देतो काय धक्का कोणाला हडक देण काय मोकार वाद घालता तुम्ही हाडक माझ्या नावावर केलंय मी लग्न करून आले तू माझा हिस्साच नाही घर माझ्या नावावर केलंय लग्न करायच्या आधी मी घर नावावर करून आले त्यांनी सांगितलं मला एक सुन आहे ती एकदम एकदम हे त्रास देती म्हणे तिला काही समजत नाही मुलगा तर माझा काय ऐकत आम्हाला सांगायचं आमची चूक आमची कान धराय पाहिजे तुम्ही हे असलं कसलं मग पद्धत हे बघा ऐका आमचं जर चूकला असेल ना आम्ही माफी मागतो पण असलं नाही रामायचं आपल्याला तुमच्या चुका सांगत बसय तुम्ही घ्या बारीक बाहेर राहिलेत का उद्या तुम्हाला पोरं वाटेल आमचं तसला आता دي पद्धत गेली कव्हर चोळून इंजेक्शन देऊ तुम्हाला डायरेक्ट अ एक काम करा तू जरा फ्रेश होऊन ब्युटी पार्लरला जाऊन ये पहिले काळी पडली असेल आणि मला एखादी क्रिमान आहे तिथून बघितलं की पट्ट का तुम्ही गुंधान गाता यांचं असं करायचं की का तवा राय केलं लहान लहान लेख देता म्हणलं चांगलं होईल लहानाची मोर करीन आणि आता लेकरा झाल्या काय आलं बाई अगं मला लहानपणी वाटलं यो मला चांगलं सांभाळन बापाला अंतर द्यायचं नाही म्हणून मी लग्न करीत नव्हतो पण आता काय नावाजलं पाहून हाग लागू भासा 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 म्हणून म्हणलं करून टाकू लग्न आपण भेटलं तुम्हाला या हा अरे बे, भेटाय काय नाव केली घर नाव केली अजून दोन तयार होत्या पण म्हणलं नको एकीतच बघू आधी हा बॅलन्स नसले तुम्ही बॅलन्स आला लगेच तुम्हाला लगेच टपकलं सगळं अर्धा हजाराची मका ऐकली करा मागली फोन मध्ये मा बॅलन्स टाकला एक फोन घेतला बारका आणि मस्त पिकी आहे ना जाऊन करून आलो लग्न आपलं रजिस्टर आला का तुमचीच कमी होती होतीच भरून दिले माझी मध्ये तिला सांगा आवाज कमी कर नाही तर दुसरी आणीन बायको अजून एक करून बरं काय पराक्रम बंद करा तुम्ही काय केलं असलं तर ती कॅन्सल करा कॅन्सल होण्याजोगं नाही आता तुम्हाला सांभाळून घ्यायला लागेल आम्हाला आणि आता तरी नीट बोला आमच्याशी नाही तर मग तुमचं पाय धरतो राह तुम्ही असं नाही नका ना आम्हाला कोड्यात पाडू एवढं काय कोड्यात नका पाडू चुकलं असेल तू सॉरी म्हण बाबा परत नाही म्हणणार करणार असं आता त्यांनी एवढा मोठा कुठं ना केलाय सॉरी म्हणून कुठं कुठं ना केलाय त्यांनी काय ती त्यांना होती नाटकाची त्याची सवय मग कुठं कुठं ना म्हणती काय ए तिला सांग कुठं ना आणि नाटक पण नाहीये दहा वर्षापासून चाललं होतं जेव्हा तुला होता ना तेव्हा बघायला लग्न होते का म्हणजे मला लग्नच करायचं नव्हतं ना बोलतोय ना तुला अजून तरी तुझी चूक कळली का नाही कळली का कळली मला चूक मग इथून पुढे माझ्याशी नीट वागशील का वाग मला अंतर देशील का नाही बापाच्या लेखाच्या मध्ये बोलशील का अजिबात नाही हा तर तुला म्हणून सांगतो हे आम्ही नाटक केलं होतं कळलं का तू मला वटणीवर आणायसाठी आणि अजून बी तुमच्या इच्छा असेल ते नाटक सात्यात बी उतरू शकतं बोल करू का अरे ती मला नाही नाही तसं बोलली तू गेल्यावर म्हणून माझ्यानी राहलंच नाही ही लांबची मैत्रीण माझी आम्ही एका शाळेत होतो योगायोगाने ती भेटली तिला सगळी हकीकत सांगितली तर ती म्हणली तुझ्या पोराला सोनल लाट निवायचं असं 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 नाटक करू आपण केलं आम्हाला डोळे उघडले आमचे अरे तूच लक्ष दिलं असतो नाही आता काय ऐकलं तुम्ही नाटक होतं आमचं हे लग्न नव्हतं टाका बरं नाही दिसायचं आणि तुम्ही आले आता यांना जीव खाऊ कर 啊！对。<Huh? S 2> yeah.